ज्यांनी उद्धव साहेबावर आरोप केला आहे ती भूमी ना किरीट सोमय्या, तो त्यांनी आजपर्यंत ज्यांच्या ज्यांच्यावरती आरोप केले त्या सगळ्या भ्रष्टाचार गुन्हेगारांना भाजपनं त्यांच्या गोटात घेतलं, आमदार केलं, मंत्रिपद दिलं, त्यांना कॉप्ट करून खासदार केलं. त्यावेळेस ही झोपलीत काय? ती चालते त्यांना, भ्रष्टाचारी चालते ते. मग दुसरा एक ते कोकणातला 24 तास नशात असणारं सगळं राणे कुटुंब, नितेश राणे असेल, नारायण राणे असेल, निलेश राणे असेल, हे यांचं मार्केट संपलेलं आहे, यांची डेट संपलेली आहे. आणि अशी लोक उद्धव साहेबावर आरोप करतात, ही नशात बोलतात, यांना आपण काय बोलतो हे शुद्धीवर नसतात. केजरीवाल साहेबांना अटक केले याचा अर्थ 100% भाजपच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. आपण बघत असाल की महाराष्ट्र देशामध्ये भाजपला अजून उमेदवार मिळत नाही, भाजपनं अजून उमेदवार जाहीर केले नाही. तर भाजपवर अशी वेळ आलेली आहे, जसं जोगवा मागायला एखाद्या सणामध्ये दारोदारी जावं लागतं, तसं भाजप उमेदवाराची भीक मागत दारोदारी रात्रीचा दिवस करते, पण त्यांना अद्याप उमेदवार मिळत नाहीत. याचं कारणच आहे की समस्त देशाला कळलेलं आहे, राज्याला कळलेलं आहे की भाजप धोकेबाज आहे, भाजपच खरा मोठा भ्रष्टाचारी आहे, भाजप भ्रष्टाचारांचा भ्रष्टाचारी आहे, म्हणजेच भाजप दरोडाखोर आहे. या सगळ्या भ्रष्टाचाराला भाजपने घेतलेला आहे. त्यांच्यावर पहिली कधी का ईडीची कारवाई होते हे भाजपवाल्यांनी सांगितलं पाहिजे. साधी गोष्ट आहे, अजित पवारावर 4 दिवसापूर्वीच पंतप्रधान म्हणतात 70,000 करोड का घोटाला किया, आणि पंतप्रधान अमित शाह फडणवीस यांनी 4 दिवसातच तुमच्या अजित पवारांना पक्षात घेतलं भाजपमध्ये आणि महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री केलं. ही तुमच्या मनाला काय लाज लज्जा वाटत नाही का? तुमच्या जिभेला काय हाड नाही का? तुम्ही किती नीच पद्धतीचं खालच्या पातळीचं राजकारण करणार? तुम्ही काही जरी केलं तर भाजप या देशातून तडीपार झाल्याशिवाय राहणार नाही.